maharashtrachi hasyajatra या लोकप्रिय कार्यक्रमाची क्रेज संपूर्ण जगभरात असलेली पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमातील कलाकारांचेही जगभरात लाखो चाहते दिवाने आहेत. या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे chetna bhat. हास्यजत्रेतील चेतनाचे स्किट्स प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडतात. विनोदाच्या अनोख्या बाजाने अभिनेत्रीने स्वतःचं स्थान टिकवून ठेवलं आहे. चेतनाचे गौरव मोरे व समीर चौगुले यांच्याबरोबरचे तसेच नम्रता संभेराव व वनिता खरात बरोबरचे सासू सुनेचे स्किट्स तसेच लोचन मजनू यांसारखे अनेक विनोदी स्किट चांगलेच लोकप्रिय आहेत. सोशल मीडियावर चेतना बऱ्यापैकी सक्रिय असते. सोशल मीडियावरून नेहमीच काही ना काही शेअर करत ती चाहत्यांच्या संपर्कात राहते. अनेक ट्रेंडिंग रील्समुळेही अभिनेत्री चर्चेत असते. इतकंच नव्हे तर बरेचदा चेतना तिच्या नवऱ्याबरोबर फिरतानाचे, परदेश दौऱ्याचे फोटो, व्हिडिओही शेअर करते. कायम चाहत्यांच्या संपर्कात राहणाऱ्या या अभिनेत्रीच्या इंस्टाग्राम पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. चेतनाने सोशल मीडियाद्वारे चाहत्यांसह एक गुड न्यूज शेअर केली आहे. चेतना आणि तिच्या नवऱ्याचं एक स्वप्न पूर्ण झालं असल्याची ही आनंदाची बातमी त्यांनी सोशल मीडियावरून चाहत्यांसह शेअर केली. आज एक स्वप्न पूर्ण झालं, गाडी घेतली असं म्हणत त्यांनी ही खास पोस्ट सोशल मीडियावरून शेअर केली आहे. चेतना व तिचा नवरा मंदार याने गाडीबरोबरचे फोटो शेअर केले आहेत. गाडी घेतल्याचा आनंद दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतानाही दिसतोय. चेतना व मंदारने दिलेल्या या आनंदाच्या बातमीनंतर सगळीकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. दोघांच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शिवाली परब, प्रियदर्शिनी इंदलकर, निखिल बने, ऋतुजा बागवे, पृथ्वीक प्रताप, प्राजक्ता माळी या कलाकारांनी त्यांच्या पोस्टवर कमेंट करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
तिने सांगितलं मागवते म्हणून बोलले ना, मला काय हौस आली का?
नाही नाही काकू, असू दे. जेवण वगैरे जरा जास्तच होतंय. मी काय ना ह्यांच्यासाठी ग्रीन टी आणते आणि तुमच्यासाठी एखादा समोसा.
हा. आता आणतीच आहेस तर दोन आणि एकानं काय व्हायचंय माझं?
बरं, दोन समोसा सांगते तुमच्यासाठी.
आणि चार पाव सांग. चार पाव काय आला? ते शेपटाकडचं एका पावात, पुढचं एका पावात बरं लागते खायला.
बया, आता एक रट्टा देऊन रडला तर परत मग हा.
जाऊ बाई, जाऊ बाई, असं द्या त्याला, इकडे द्या, इकडे द्या. तुमचे हात भरले असतील ना, त्याला द्या इकडे.
हां, दोन ग्रीन टी आणि दोन प्लेट समोसा सांग. हो.
काय बया म्हातारी आहे, फार ढेकर दिल्याशिवाय निघायची नाही पर्या दुकानात. नाही तर हिला चार चार पाव द्या. बया वाटत नाही आता ना किती नाटकं म्हातारीची. हिला काय या बुड्डीला द्या, बुड्डीचा बाल द्या, कुल्फ्या द्या, बटरस्कॉच द्या. हा, अशी त्या म्हातारीची नाटकं आहेत. काय मागितलं? बॉब्या. आणि बॉब्या काय कुरकुर खायचा का नाही तर चगळत बसली पाची उंगल्यांमध्ये घालून. अशी तर म्हातारी आहे बया, लाज आणि ती नुसती बरं का म्हातारी नुसती लाज आणि ती. बया पोरग असलं ना तर रट्ट मारून फरफटत घरी तरी नेता येतं, त्या थोबाड तरी बंद करत. हा, या पोत्याला कसं फरफटत न्यायचं?
मानाचं वज आहे ना, काय बोलता बी येत नाही, बोलत म्हातारी लगेच फुगती.
दोघींच लयच पटायलं आ?
नाही नाही हो, ते साड्यांबद्दल बोलत होतो.
साड्या साड्या बघूया म्हटलं.
साड्यांबद्दल बोलत होत.
आता सगळं काही ह्यांच्या समोर बोलत बस. एक त्याला गप कर.
शांत कर त्याला.
हा.
तुम्ही साड्या बघा.
हा.
आणि आमच्याकडे ना एक स्कीम पण आहे सध्या, 3 साड्यांवर 1 साडी फ्री, तर ती स्कीम पण तुम्ही घेऊ शकता.
हा.
हा काय?
हो.
मग फ्रीवाली साडी हिच्या आईला देऊन टाकूया.
माझ्या आईला फ्रीवाली साडी बाई.
हिला एक तर दाताडीच कायचं माहितीये ना, तर भोकाड पसरायचं माहितीये का बाय?
हा, हा, गप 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 करायली गप.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.